शिवाय मी गेल्यावर कसं होईल? साधं जर चार धामाला जायचं म्हणलं तरी आपण विचार करतो, मग ह्या घराचं कसं होईल? अरे काहीच होत नाही, तू गेल्या ना काहीच राहत नाही कोणाचं. आतापर्यंतचे अनुभव आहेत, एक दिवसाचं बालक असणार आई वारली आणि ते जगलंय. आपल्या वाचून काय राहणार आहे महाराज? कोणाचं कोणाचंच काही राहत नाहीये. असं इंद्रजितानं असणार त्या इंद्राला धरलेलं आहे, लंकेमध्ये आणलं, काय झालं?
रावणाच्या निज सायासी गरगर पडिला रणभूमीची, तेने आदरे कौच क्रोचेसी दिदली राजाची पळलंका.
हो, रावणाला सह्य म्हणून तो गरगर राक्षस असणारा मेहुणा, क्रोंच्या राक्षसनीचा नवरा त्या ठिकाणी गेलेला होता, तो रणांगणामध्ये पडला आणि म्हणून पडलंका तिला दिली.
चौदा सहस्र निशाचरी ठेविल्या क्रोचेच्या सेवेवरी, अतिशयची दुर्धरी निज जुवा जुवारी केचरा.
हो महाराज, पुन्हा पुन्हा मला कधी कधी खंत अशी वाटते, मोठ्याच्या शेवेला सगळे बघा, ह्या क्रोंच्या राक्षसनीला हा आहे का नाही, गरीब मेले ना तसेच <laughs> गरीब मोठ्या मोठ्याच चालू आहे सगळं. ही जी असणारी क्रोंच्या राक्षसी आहे, हिला सांभाळ सहाय्य होण्यासाठी, हिचं काम करण्यासाठी, हिला सहाय्य करण्यासाठी चौदा हजार राक्षसनी सेवे करता तिला ठेवल्या महाराज राजा रावणानं, आणि ती पडलंका दिली.
ते पडलंका पडी पाडी उत्तर स्रोताची थडी, हनुमंताची पडली उडी आती कडाडी दुर्धर.
हो, आणि मग अशा या क्रोंच्याच्या राजा रावणानं दिलेल्या पडलंकेमध्ये हनुमंतरायाची उडी पडलेली आहे.
दुमदुमिले पडलंका पिटा, दुमदुमिले लंका त्रिकुटा, निकुंबळेसी कडकडाट आती उद्भट उठिला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
पडलंका दुमदुमले महाराज आवाजानं, लंका असणारे दुमदुमले, सगळा आवाज असणारा आणि त्या ठिकाणी गेलेला आहे.
भूकंप लंके मादारी तेने कंपती नरनारी, सीतानिली करणी चोरी ते होनी जगरी बहुविघ्ने.
हो, त्या लंकेमध्ये भूकंप झाला महाराज, खरा भक्त असणारा त्या पडलंकेमध्ये उडी पडलेली आहे आणि त्याच्यामुळं लंकेमध्ये भूकंप झाला. पृथ्वी थरथर कापू लागली. एकदा का पृथ्वी थरथर कापू लागली ना, मग मात्र माणूस म्हणतो मला काहीच न गय माझा जीव, आणि आता इरी तर सगळंच पाहिजे आहे का नाही? त्या त्यावेळेस मात्र त्याला काहीच पाहिजे नसतंय. सगळ्या जणांनी, सगळ्या राक्षसांनी जीव मुठीमध्ये धरला आणि विचार करू लागलेले आहेत. ज्या वेळेस भक्त असणारी सीता या लंकेमध्ये आणली आणि त्यावेळेस पासून हे असे प्रकार घडू लागलेले आहेत, असे विचार करतात.
तेने नांदे पडलंके.
लंकेसी बाहेर धाविनल्या राक्षसी, तव देखिले हनुमंतासी ती चौपासी वेडिले.
हो, आणि मग त्या ठिकाणी भूकंप झालेला आहे, राक्षसनी बाहेर पळू लागल्या. जे म्हणतात ना हे माझं घर आहे, हा लांबूनच दाखवतात, हो का? ते आता तर लय पद्धत चालू झाली हो. ज्यांच्याकडे मुलं मोठे आहेत का, माझ्याकडे आहेत बरं का, म्हणून सांगतोय, ज्यांच्याकडे मुलं मोठे ते लांबूनच दाखवतोय. हा, तेव्हा का ती त्याच्या पलीकडली माडी आपली आहे का नाही? अहो त्या माडीमधून या राक्षसनी बाहेर येऊ लागल्या महाराज. बाहेर जेव्हा आल्या त्यावेळेस हनुमंताला पाहिलं.
हनुमंत बाल ब्रह्मचारी पुरुषार्थ न करीत स्त्रियावरी, तेने तो बांधणी खेचरी नेला भितरी पडलंके.
हो, आता हनुमंतराय बाल ब्रह्मचारी आहे, जन्मताच असणारी कासोटी आहे हनुमंतरायाला. त्याच्यामुळं हनुमंतराया स्त्रियावर अत्याचार करत नाहीयेत, स्त्रियावर काहीच अत्याचार करत नाहीयेत. सगळ्यांनी असणारा हनुमंतरायाला वाड्यामध्ये नेलं.
हनुमंत रूपधारी सामान्य क्रोचा देखे दिन वदन, लाविले देखोनी गळबंधन वानर कोण कोणांचे.
हो, क्रोंचेच्या जवळ त्या ठिकाणी हनुमंतरायाला नेलेलं आहे. सामान्य रूप हनुमंतरायाने धरलं महाराज. साधू ओळखता येत नसतो. आपले पिंपरीचे माऊली शेवटपर्यंत ओळखीत आले नाहीत. लोक बारी असली ना दर्शनाला, लांबूनच दर्शन घ्यायचे आणि पंक्तीला जेवाय बसायचे. मी सुद्धा काही वेळा बसलो हे का नाही. जो भगव जो असणारा आ, या परिसरामधलं एक मोठं सगळ्यात मोठं वैभव आहे, ते सुद्धा आपल्याला ओळखता आलं नाही पाहिजे, ओळखताच आलं नाही महाराज. आ, अशीच गत होते आपल्या संसारात सुद्धा. आपल्या कुटुंबातलाच माणूस आपल्याला कधी कधी ओळखीता येत नाही, त्याला त्यालाच असणारं दूषण देतो आणि शेवटी गेल्यावर मात्र मग त्याची आठवण येते, आहे का नाही? या न्यायानं सामान्य रूप हनुमंतरायाने धरलं, क्रोंचे जवळ नेलं या राक्षसनीने, आणि क्रोंचेनं हनुमंतरायाकडे पाहिलेलं आहे. काय करू लागली?
तिसी सांगती खेचरी दणका उठिला उठाने करी, ते हानिला भक्ते झडकरी फळाहारी तुम्हासी.
हो, हे असणाऱ्या राक्षसनी सांगू लागलेल्या आहे की
चला पुढील वाचक संदीपन महाराज तोंडे, नागझरी.
ज्याच्यामुळे दणका उठला, एवढा मोठा आवाज झालाय, एवढं मोठं आपल्याला भीती वाटू लागली आहे, तो असणारा वानर आम्ही काय केलंय मालकीनबाई, तुमच्या फराळाला आणलाय. हो, तुम्ही कालपासून उपाशी असताल आणि त्याच्यामुळे तुमचा नाश्ता व्हावा म्हणून हे तुमच्याकडे आम्ही आणलेला आहे, अशा या राक्षसनी सांगू लागल्या.